हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर बघा इकडं मस्त असं बसले, मस्त नाही टेन्शनमध्ये बसले, काय सांगू. दवाखान्यातून फोन आला की डोकं दुखतं दुखतं, रडते आणि बसते. काय करणार आम्ही तर काय दुखणं वाटून घेऊ शकत नाही. आईचा फोन आला, थोडं रडलो, इमोशनल झालं की मूड खराब होतं यार, काय सांगायचं. किडनीचा प्रॉब्लेम आहे, ते लवकर नीट नाही होत. मग चला मस्त अशी तयार झाले. अहो म्हटले चल तुला घरात बसून बसून पण मंदबुद्धी व्हायला लागली, चल बाहेर म्हटले. मग थोडंसं म्हटलं बाहेर जाऊया. आहो म्हणतात चल तुला मूड फ्रेश करून आणतो. मग आहोनी दाढी काढली तर लावली लईच वेगळे दिसायला लागले. हे बघा बाहेरचं वातावरण मस्त होतं. मग आम्ही फायनली गेलो बाहेर. आहोनी दाढी काढली तर मला नाही आवडत, तर चला आवडत नाही तर काय करायचं, आवडायच लागतं. तर चला मग मस्त मस्त गेलो भाजी मार्केटला आणि भाजी पण घेतली. बघा फास्ट काम आहे की नाही आमचं, बघा असं फास्ट काम असतं आमचं. तर काय भाजी घेतली तुम्हाला घरी गेल्या दाखवते. मग मस्त असं भाज्या वगैरे घेतल्या आणि दोन पिशवी भरून झाल्या आणि गेलो चाट खायला. मग इकडं बघा हे पापाची परी लईच गा गप्पा मारत होते जोरात जोरात, तर त्यांना इग्नोर केला. मस्त असं पाव पा पाव काय म्हणतात पाव पाणीपुरी खाल्ली यार, टेन्शनमध्ये काय होतच नाही आहे. तर चला थोडंसं वॉमिटिंग पण होते मला. तर चला इकडं मस्त असे अंडे वगैरे घेऊन आलो, चिकन घेऊन आलो. तर पहिलं घरामध्ये भाज्या असलं ना जरा बरं वाटतं. मग पोरांसाठी पाणीपुरी पण आणली घरी पार्सल. अशा मस्त मस्त हिरव्या भाज्या सगळं आणून ठेवलं ना, मग हे पंधरा दिवस काही टेन्शन नाही, पंधरा नाही आठ दहा दिवस तरी जातं. मग जास्त भाज्या नव्हत्या आणल्या बरं का, कांदे बटाटे सगळं संपलं होतं. दवाखान्यामध्ये येणं जाणं करते तर मला काही चिकन आणलं होतं, चिकन आणलं. मग माझ्याकडे बघा सगळं भाजी संपली होती. मग म्हटलं पहिलं आहोंना म्हटलं शेंगा घ्या. मग आहोनी शेंगा घेतल्या, मला खूपच आवडतात. मग मला ते काही कंट्रोल नाही होत. बघा तुम्हाला दाखवते भाजी काय काय आणली. अर्धा किलो लसण, एक किलो टमाटर, एक किलो शेंगा, एक किलो बटाटे, पाव पाव किलो आलं आलं आणि मिरच्या. खूप सारी भाजी आणली होती. पहिलं बटाटे आणलं, म्हटलं पोरीला काय पण असलं की पटकन बनवता येते म्हणजे स्कूलसाठी. मग मस्त असं सगळं भरून ठेवत होते, तर भरूनच ठेवत होते. सगळं भरलं ना टेन्शन नसतं माहिती आहे का. असं कांदे वगैरे सगळं संपलं. मग हे मस्त असं सगळं भरून ठेवलं की फ्रीजमध्ये नाही का भाज्या वगैरे सगळ्या भरल्या. लिंबू पण आणले होते. आता नॉनव्हेज म्हणलं की लिंबू लागतातच नाही का. तर मी हे मिशोवरून डबे मागितले तर मस्त मस्त. आणि शेंगा खायचं काम मी त्याची माती पण खाल्ली थोडीशी, माती पण काय माहिती खाऊ वाटायला लागले. मग असं सगळ्या भाज्या वगैरे भरून ठेवल्या. बघा ह्या डब्यामध्ये खूप छान वाटतं आणि भाज्या खराब पण नाही. पहिलं मी काय करायचे प्लॅस्टिकमध्येच ठेवायचे, तर ते नको म्हटलं असं काहीतरी जरा नवीन करूया. मग असं मस्त मस्त सगळ्या भाज्या भरून ठेवल्या फ्रीजमध्ये सगळे. बघा टिफिन आलं भरलं पहिलं आणि ह्याच्यामध्ये आता मिरच्या भरल्या हे बघा अशा मस्त. त्याच्यामध्ये फ्रेश फ्रेश राहतं, बिलकुल असं वाटत नाही, सडत नाही बिडत नाही. तर तुम्हाला पाहिजे असेल तर मिशोवर जाऊन घेऊ शकता. माझ्याकडे लिंक वगैरे नाही, आपण कसली ॲडव्हर्टाईज नाही करत. तुम्हाला पाहिजे असेल तर जाऊन आपल्या मिशोवर सर्च करा, लगेच भेटतं, जास्त पैशाला पण नाही आहे. तर चला मस्त.